नमस्कार, मी अरविंद कड, तुम्ही पाहत आहात mahatalks live. या लाईव्हमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. या लाईव्हमध्ये आपण आजच्या दिवसभरातील पाच महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे अर्थातच Manoj Jarange Patil आज सकाळी नऊ वाजल्याच्या सुमारास अंतरवाली सराटी येथून मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. त्याआधी त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये Manoj Jarange Patil जे काहीसे भावूक झाला झालेले पाहायला आपल्याला मिळाले. त्यांनी असं सुद्धा सांगितलं की सरकारला आता सात महिने दिलेले आहेत, आता थांबायची वेळ नाही, आता मुंबईकडे जायचं आणि आरक्षण घ्यायचं, अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे ते Manoj Jarange Patil यांनी केलं. त्यानंतर ते निघाले तेव्हा लाखो किंवा हजारो कार्यकर्त्यांचा जो जनसमुदाय होता मराठा आरक्षणासंदर्भात ज्यांनी ज्यांनी Manoj Jarange Patil यांना सपोर्ट केलेला आहे त्या कार्यकर्त्यांचा जन समुदाय सुद्धा Manoj Jarange Patil यांच्या सोबत होता. यामध्ये महिला असतील किंवा इतर तरुण असतील यांनी सुद्धा Manoj Jarange Patil यांच्यासोबत चालत प्रवास केलेला आहे. काही प्रवासी जे आहेत ते गाडीमध्ये येतात आणि ठिकठिकाणी जे आहे ते Manoj Jarange Patil यांचं स्वागत करण्यात येतंय. काही ठिकाणी मोठे हार सुद्धा Manoj Jarange Patil यांना घालण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे काही ठिकाणी त्यांच्या आगमना झाल्यानंतर गाणी गायली जात आहेत. महिला सुद्धा या आंदोलनामध्ये जे आहे ते उत्सुक आहे. दरम्यान Manoj Jarange Patil यांनी असं सांगितलंय की हे जे आंदोलन आहे ते आता मी उपोषण करतच सुरू करणार आहे आणि ज्यावेळेस सव्वीस तारखेला मी मुंबईत पोहोचेल त्यावेळेस माझं उपोषण सुरू होईल. एक प्रकारे Manoj Jarange Patil यांनी उपोषणाचं जे आपलं हत्यार आहे ते पुन्हा एकदा उपसलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. याआधी सुद्धा त्यांनी जेव्हा अंतरवाली सराटी येथे आंदोलन केलं होतं त्यावेळेस सुद्धा त्यांनी उपोषण केलं होतं. त्यानंतर बऱ्याच चर्चा झाल्या. दोन दिवसापूर्वी बच्चू कडू हे सुद्धा गेले होते. त्याचप्रमाणे मुख्यमंत्र्यांचे ओ एस डी मंगेश चिवटे यांनी सुद्धा जाऊन या संदर्भात Jarange Patil यांची भेट घेतली. परंतु कुठेतरी Jarange Patil जे आहेत ते आपल्या आंदोलनावर ठाम आहे आणि त्याच दृष्टीने ते आज मुंबईकडे रवाना झालेले आहेत. दरम्यान Jarange Patil जे आहेत ते मुंबईकडे रवाना झाल्यानंतर मुंबईत मात्र सरकारच्या हालचाली वाढलेल्या पाहायला मिळत आहेत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षा निवासस्थानी एक तातडीची बैठक बोलावलेली आपल्याला पाहायला मिळाली. यामध्ये मंत्री असतील, त्याचप्रमाणे सर्व जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, जी शिंदे समिती नेमण्यात आली होती त्या शिंदे समितीचे सगळे जज असतील किंवा अधिकारी असतील हे सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. खरं तर <coughs> आपल्याला पाहायला मिळेल की वेळोवेळी जे आहे ते एकनाथ शिंदेंनी सुद्धा या संदर्भात कायदा करू किंवा जेव्हा गेल्या महिन्यात जेव्हा आरक्षण अधिवेशन झालं नागपूरचं त्यावेळेस सुद्धा मनोज एकनाथ शिंदे यांनी सांगितलं होतं की सरकारला आम्हाला कुठेतरी मराठा समाजाला कायमचं आणि टिकणारं आरक्षण द्यायचं आहे, त्यामुळे आम्ही फे फेब्रुवारीमध्ये जे आहे ते या संदर्भात विशेष अधिवेशन घेणार आहोत, अशा प्रकारचं असं त्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी अधिवेशनात सांगितलं होतं. दरम्यान या सगळ्यावरून आता Sharad Pawar आंनी सुद्धा या संदर्भात वक्तव्य केले की ज्या दोन मंत्र्यांनी मनोज Jaranage Patil यांना शब्द दिला होता ते आता मंत्री कुठे गेलेले आहेत. त्याचबरोबर बच्चू कडू जे आहेत त्यांनी सुद्धा अशी भूमिका घेतली की सरकारकडनं जी माझी भूमिका होती ती आता संपलेली आहे, मी मनोज Jaranage Patil यांच्या आंदोलनात सहभागी होणार आहेत आणि ते सुद्धा अंतरवाली सराटी येथून या आंदोलनात सहभागी होण्यासाठी रवाना झाले होते. त्याचप्रकारे गिरीश महाजन यांनी असं म्हटलंय की आरक्षण टिकणार आरक्षण देणार आहे, त्यामुळे मनोज Jaranage Patil यांनी कुठेतरी धीर धरला पाहिजे. त्याचप्रमाणे जे मंत्रिमंडळातले मंत्री आहेत शंभूराज देसाई यांनी सुद्धा सांगितलंय की आम्हाला आरक्षण द्यायचं आहे, शिंदे साहेबांच्या नेतृत्वात मराठा समाजाला आरक्षण मिळेल, परंतु कुठेतरी संयम मनोज जरांगे यांनी ठेवला पाहिजे. शंभर टक्के मराठा आरक्षणाला मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे. त्याचप्रमाणे राज्य मंत्रिमंडळातले ज्येष्ठ मंत्री महसूल मंत्री बाळा राधाकृष्ण विखे यांनी सुद्धा या संदर्भात मनोज Jaranage Patil यांना आवाहन केले की तुम्ही पुन्हा आंदोलन काढू नका, थोडा वेळ लागेल परंतु आम्ही जे आहे ते मराठा आरक्षण देऊ. दरम्यान आता मनोज Jaranage Patil तर निघाले आहेत, त्याचप्रमाणे वर्षा बंगल्यावरती सुद्धा सध्या तातडीची बैठक मुख्यमंत्र्यांनी बोलावली आहे, ती सुरू झालेली आहे. त्याचे अपडेट अजूनपर्यंत आपल्यापर्यंत पोहोचलेले नाहीयेत, परंतु ह्या बैठकीत नेमका काय निर्णय होतो आणि त्यानंतर राज्य मंत्रिमंडळाचं एखादं शिष्टमंडळ किंवा स्वतः मुख्यमंत्री मनोज Jaranage Patil यांच्या भेटीसाठी जातात का हे सुद्धा पाहावा पाहायला आपल्या आपण पाहू. दरम्यान मनोज Jaranage Patil आता अंतरवाली सराटीतून निघाल्यानंतर आज त्यांचा जो मुक्काम आहे तो बीडमध्ये होणार आहे आणि त्यानंतर ते उद्या सकाळी नगर मार्गे पुढचा जो त्यांचा मार्ग आहे त्या मार्गाने मुंबईकडे रवाना होणार आहेत. अर्थातच नगर या संदर्भात राज्यभरातल्या ज्या सगळे पोलीस आहेत त्यांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या आहेत. अहमदनगर पोलिसांच्या ज्या आहेत त्या पुढील तीन दिवसाच्या सुट्ट्या रद्द करण्यात आलेल्या आहे. कुठेतरी सरकारकडनं कायदा व सुव्यवस्थाची परिस्थिती निर्माण होऊ नये किंवा आंदोलनाच्या दरम्यान कुठलाही जाळपोळ किंवा जर अंतरवली सराटीसारखा प्रकार जसा झाला तसा कुठलाही प्रकार होऊ नये, त्यामुळे पोलिसांच्या ज्या सुट्ट्या आहेत त्या रद्द करण्यात आल्या आहेत. एकंदरीतच आता मनोज Jaranage Patil मुंबईत पोहोचतात का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल का त्याच्या आधीच तोडगा निघतो. आजच्या बैठकीला जो चर्चा होणार होती त्यामध्ये प्रामुख्याने हीच चर्चा होणार होती की ज्या चोपन्न लाख नोंदी सापडलेल्या आहेत आणि त्यांना सर्टिफिकेट देण्याची मागणी जी मनोज Jaranage Patil यांनी केली होती, यामध्ये सगळे सोयरे या शब्दाची जी व्याख्या त्यांनी सांगितली होती तो त्या सगळे सोयऱ्या शब्दाचा जो आहे तो प्रश्न विलंबित होता, तो सुटलेला आहे. परंतु चोपन्न लाख ज्या नोंदी सापडल्या होत्या त्यांना कुठेतरी सर्टिफिकेट देणार का या संदर्भात हालचाली सुरू झालेल्या आहेत. येत्या दहा दिवसात जर या सर्टिफिकेट देण्यात आले असं आश्वासन जर मनोज Jaranage Patil यांना देण्यात आलं तर मनोज Jarange Patil यांचं आंदोलन जे आहे ते कुठे थांबतं का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. दरम्यान आता आपले या आंदोलनावर लक्ष असणारच आहे, परंतु आता मनोज Jarange Patil यांची नक्की काय भूमिका असणार आहे किंवा सरकारचं शिष्टमंडळ त्यांची भेट झाल्यानंतर हे आंदोलन थांबतं की पुढे असंच सुरू राहतं आणि मनोज Jarange Patil सव्वीस जानेवारीला जे आहे ते मुंबईत पोहोचतात का हे पाहावं लागणार. त्यानंतरच्या दुसऱ्या बातमीकडे आपण वळतोय ती म्हणजे NCP आमदार प्रकरणी आज अपात्रता आमदार प्रकरणी आज सुनावणी होणार होती. खरं तर फेर तपासणी आज दोन्ही गटाच्या आमदारांपैकी एका गटाची होणार होती. जयंत पाटील यांनी जेव्हा पत्रकारांना या संदर्भात सांगितलं की त्यांनी सांगितलं की मला असं वाटलं होतं की आज माझी फेर तपासणी होईल, परंतु फेर तपासणी काही झालेली नाहीये आणि Ajit Pawar गटाने जे आहे ते या संदर्भात विधानसभा अध्यक्षांकडे वेळ वाढवून मागितली होती. त्यामुळे विधानसभा अध्यक्षांनी सुद्धा ही वेळ वाढवून दिलेली आहे. त्यामुळे आमचा कुठेही आम्ही चौकशीसाठी किंवा फेर तपासणीसाठी आमचा जो गट आहे तो तयार आहे, परंतु Ajit Pawar गटानेच आता या संदर्भात जे आहे ती वेळ वाढवून मागवली होती. दरम्यान Ajit Pawar गटाचे जे पक्ष प्रतोद आहेत अनिल पाटील यांनी असं सांगितलं की एकोणीस जानेवारीच्या पहाटे जे आहे ते Sharad Pawar गटाकडनं जे आहेत ते जे कागदपत्र आहेत ती अध्यक्षांकडे देण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळे आम्ही या संदर्भात जो आहे तो आक्षेप घेतलेला आहे आणि ही मागणी आम्ही मागणी केलेली आहे की ही तपासणी पुढे ढकलण्यात यावी. एकंदरीतच जयंत पाटील असतील किंवा अनिल पाटील असतील यांनी अशा भूमिका यांनी असं पत्रकारांना सांगितलं आहे. दरम्यान आता ही सुनावणी लांबण्यामुळे कुठेतरी हा जो निकाल आहे राष्ट्रवादीचा हा सुद्धा लांबू शकतो. आपण जर बघितलं तर शिवसेनेचा जो निकाल होता तो सुद्धा अध्यक्षांनी वारंवार पुढे ढकलला होता किंवा कोर्टाकडनं वेळ मागितली वेळ मागून घेतली होती. परंतु जेव्हा सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी विधानसभा अध्यक्षांचे कान टोचले आणि जर तुम्ही निर्णय घेतला नाही तर आम्ही निर्णय घेऊ अशा प्रकारे जेव्हा सांगितलं त्यावेळेस नंतर मग एक जलद गतीने ही जी सगळी सुनावणी होती किंवा शिंदे गट असेल किंवा ठाकरे गट असेल यांच्या दोन्ही आमदारांची फेरतपासणी असेल ही झाली आणि त्यानंतर दहा जानेवारीला ठाकरे गट एकंदरीतच शिवसेनेसंदर्भात निकाल आला. परंतु त्यानंतर जे आहे ते राष्ट्रवादीची सुनावणी होती आणि एकतीस जानेवारीपर्यंत यावर अंतिम निर्णय द्यायला सांगण्यात आला होता, परंतु आज वीस जानेवारी आहे आणि आजची जी फेरतपासणी होणार होती ही पुढे ढकलण्यात आली आहे. आता ही जी फेरतपासणी आहे ती तेवीस आणि चोवीस ला होणार आहे आणि यामध्ये प्रामुख्याने जे चार आमदार आहेत त्यांची उलट तपासणी होणार आहे आणि पंचवीस तारखेला अन्य दोन साक्षीदार आहेत त्यांची उलट साक्ष नोंदवली जाणार आहे. त्यामध्ये तीन दिवसाचा हा वेळ फायनल सबमिशनसाठी मिळणार आहे. त्यापुढे दोन्ही गटाचे जे लेखी सबमिशन दिले जाणार आहे ते एकोणतीस जानेवारीला दिले जाणार आहे. म्हणजे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ही तीन दिवस आहे ते लेखी उत्तरासाठी देण्यात देण्यात येणार आहे. त्यानंतर एकोणतीस तारखेला आणि तीस तारखेला पुन्हा एकदा अध्यक्ष सुनावणी घेतील आणि तीस तारखेला अंतिम आर्ग्युमेंट जे आहे जे दोन्ही गटाचे वकील करतील. त्यामुळे आणि एकतीस जानेवारीला जे आर्ग्युमेंट असेल ते कन्क्लूड केलं जाईल. त्यामुळे त्याच्यानंतर आठ ते दहा दिवसात म्हणजे साधारणतः फेब्रुवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात हा निकाल येऊ शकतो. साधारण म्हणजेच एकतीस जानेवारी जी सुप्रीम कोर्टाने पहिली तारीख दिली होती त्यानंतर आठ ते दहा दिवस हा निकाल जाऊ शकतो असं एकंदरीतच आज जे विधानसभा अध्यक्षांनी वेळापत्रक दिलेलं आहे त्यानुसार घडतंय. परंतु यानंतर सुद्धा अध्यक्ष या संदर्भात वेळ वाढवून देतात का किंवा हे प्रकरण कोर्टात जातं का हे सुद्धा पाहावं लागेल आहे. कारण जो राष्ट्रवादी कोणाची किंवा पक्ष कोणाचा या संदर्भातली जी केस आहे ती सुद्धा निवडणूक आयोगामध्ये सुरू आहे. त्यामुळे हा निकाल नक्की फेब्रुवारीमध्ये लागतो का किंवा त्यानंतर अजून काही वेळ या संदर्भात लागतो हे सुद्धा पाहावं लागणार आहे. दरम्यान Ajit Pawar गट आणि Sharad Pawar गट काल काल किंवा आजच जी बैठक झाली त्याच्यामध्ये जी सुनावणी झाली त्यामुळे Ajit Pawar गटाचे जयंत पाटील आणि एकनाथ Ajit Pawar Sharad Pawar गटाचे जयंत पाटील आणि अजित Ajit Pawar गटाचे अनिल पाटील यांनी या प्रतिक्रिया दिल्यानंतर आता दुसऱ्या नेत्यांच्या अजून प्रतिक्रिया येणे आलेल्या नाहीयेत, परंतु या संदर्भात नक्की काय होतं हे याच्यावर सुद्धा आपलं लक्ष असणार आहे. त्यानंतरच्या तिसऱ्या बातमीकडे आपण वळतोय आणि ती बातमी आहे म्हणजे एम I एमचे खासदार Asaduddin Owaisi यांनी एक वक्तव्य केलंय आणि ते वक्तव्य असं आहे ते म्हणजे Babri Masjid माझी होती आणि माझी राहील असं जे आहे ते Asaduddin Owaisi यांनी म्हटलेलं आहे. आणि हे म्हणत असताना त्यांनी महात्मा गांधींनी जे हरे राम असा उल्लेख करायचे या संदर्भात राम मंदिराचा उल्लेख करत त्यांनी हे वक्तव्य म्हटलेलं आहे. आपण जर बघितलं तर मुस्लिम Asaduddin Owaisi असं म्हटलं की बाबरी मस्जिदीत मुस्लिम समाज हा गेले पाचशे वर्ष नमाज पठण करत होता आणि ज्यावेळेस सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव ला ही मस्जिद पाडण्यात आली तसंच त्याआधी राम मंदिर आंदोलन हे रथयात्रेच्या माध्यमातून सुरू करण्यात आलं होतं. त्यासाठी कारसेवकही तयार करण्यात आले होते. एकंदरीतच भाजपकडनं हे सगळं आंदोलन लालकृष्ण अडवाणी असतील यांच्या नेतृत्वात बाबरी मस्जिदीच्या विरोधात जे होतं ते आंदोलन करण्यात आलं होतं. त्यानंतर Babri Masjid पाडल्यानंतर देशभरात मोठ्या दंगली झाल्या आणि त्याचे पडसाद कुठेतरी संसदेत सुद्धा उमटलेले होते. या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर हा वाद शेवटी सर्वोच्च न्यायालयात गेला होता. सर्व सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा राम जन्मभूमीच्या बाजूने निकाल दिल्यानंतर आता मंदिर उभं राहत आहे आणि दोनच दिवसांनी म्हणजे बावीस जानेवारीला देशाचे पंतप्रधान एक नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये किंवा यांच्या हस्ते या मंदिराचं उद्घाटन होणार आहे. दरम्यान या संदर्भात सुद्धा आपण पाहणारच आहोत, परंतु एम I एमचे जे खासदार असतील Asaduddin Owaisi यांनी हे वक्तव्य केल्यामुळे कुठेतरी आता नव्या वादाला तोंड फुटू शकतं अशी चिन्ह समोर आलेली आहेत. एकंदरीतच राम मंदिराच्या मुद्द्यावरून राज्य देशभरात खूप राजकारण झालेलं आहे आणि भाजपने त्याला धार्मिक रंग दिला आहे असं काँग्रेस किंवा इतर जे इंडिया आघाडीतले पक्ष आहेत त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आपण जर बघितलं तर काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष असतील किंवा प्रकाश आंबेडकर असतील, यांना जे महत्वाचे पक्ष आहेत भाजपच्या विरोधातील यांना सुद्धा या राम मंदिर सोहळ्याच्या उद्घाटनाचं निमंत्रण आलेलं आहे, परंतु त्यांनी हे निमंत्रण नाकारलेलं आहे, ते या सोहळ्यासाठी जाणार नाही. अशातच आता Asaduddin Owaisi यांनी हे वक्तव्य केल्यामुळे या वादाला तो तोंड फुटलेलं आहे. दरम्यान या संदर्भात Asaduddin Owaisi नक्की काय म्हणाल आपण पाहूया.
चीफ मिनिस्टर थे, तो उस जगह पर पाँच सौ साल तक मुसलमान नमाजें पढ़े. कांग्रेस के जीबी पंत मुख्यमंत्री थे, रात के अंधेरे में उसमें मूर्तियां रख दी गई. मेरी मस्जिद थी, है और रहेगी. उन्होंने मूर्तियां नहीं निकाले. और फिर वहां पे कलेक्टर थे जिनका नाम था नायर. नायर साहब मस्जिद बंद करा के वहां पर पूजा शुरू कर दिए. और नाइनटीन फिफ्टीज़ में नायर साहब जनसंघ के पहले मेंबर ऑफ पार्लियामेंट बने, पहले मेंबर ऑफ पार्लियामेंट बने. फिर नाइनटीन एटी सिक्स में लॉक्स खोले गए, बगैर मुसलमानों को सुने. बूटा सिंह शिलान्यास कर दिए. सिक्स दिसंबर नाइनटीन नाइंटी टू को सुप्रीम कोर्ट को ये वादा करके बीजेपी संघ परिवार Babri Masjid को डिमोलिश कर दिए, शहीद कर दिए. और बीजेपी के पास ये मुद्दा कब आया, कब आया आपको मालूम? आप लोग मालूम बीजेपी कब उठाई? नाइनटीन एटी नाइन में पालनपुर में बीजेपी रेजोल्यूशन पास करी. विश्व हिंदू परिषद जब फॉर्म हुई, जब तो राम मंदिर नहीं था. महात्मा गांधी बोले क्या? महात्मा गांधी इस बारे में बोले? उन्होंने तो बहुत बड़े, उन्होंने तो हे राम बोल के मारने वाला गोली मारा उनको गोडसे, उनके जबान से ही तो निकला था. वो बोले क्या? नहीं बोले. तो ये पूरा एक सिस्टमेटिक तरीके से भारत के मुसलमानों से ये Babri Masjid को छीन लिया गया. सुप्रीम कोर्ट का यकीनन फैसला है. सुप्रीम कोर्ट हमारे मुल्क की आखिरी एपेक्स कोर्ट है. टाइटल सूट था, तो टाइटल सूट में सुप्रीम कोर्ट ने ये कह दिया कि फेथ की बुनियाद पर हम ये जगह आ, मुसलमानों को नहीं दे सकते. सुप्रीम कोर्ट ये भी कह दिया कि वहां पर मंदिर को तोड़कर मस्जिद नहीं बनाई गई. ये सुप्रीम कोर्ट ने कहा उस जजमेंट में. और मैंने सुप्रीम कोर्ट के जजमेंट आने के बाद ये रिएक्शन आपको मीडिया को दिया था कि एक सुप्रीम कोर्ट के रिटायर्ड चीफ जस्टिस थे, उनका नाम जस्टिस जे एस वर्मा नाम था. उन्होंने सुप्रीम कोर्ट के बारे में कहा था कि Supreme Court is supreme but not infallible. ये उन्होंने कहा था, मैं फिर से कह रहा हूं. और मैंने उस वक्त ये कहा था कि ये जजमेंट आने के बाद ऐसे कई मुद्दे खुल जाएंगे, जिसको अंग्रेजी में बोलते हैं Pandora box will be open. और आज आप देख रहे हैं कि हर जगह पर संघ परिवार जाकर ये बोलता है कि नहीं, यहां पर मस्जिद नहीं थी. ये मेरा मानना है, ये मेरा बोलना है, हम ये बोल रहे हैं. अगर जीबी पंत मूर्तियां हटा देते तो क्या आज ये दिन देखना पड़ता हमारे को? अगर नाइनटीन एटी सिक्स में ताले नहीं खोले जाते तो क्या आज ये दिन आता?
तर एकंदरीतच ओवैसींनी असं म्हटलं की विश्व हिंदू परिषदेची स्थापना झाली तेव्हा राम मंदिर कुठं होतं. त्याचप्रमाणे त्यांनी गांधीजींचा उल्लेख करत असं म्हटलंय की महात्मा गांधींनी ही तिथे राम मंदिर होता असा उल्लेख केल्याचं कुठेही आठवत नाहीये. परंतु नथुराम गोडसेंनी जेव्हा महात्मा गांधींची हत्या केली तेव्हा त्यांचे शेवटचे शब्द जे होते ते म्हणाले होते की हे राम. त्या अशा प्रकारचा जो उल्लेख किंवा दाखला देत त्यांनी असं सांगितलंय की ओवैसी यांनी असं सांगितलं की Babri Masjid जी आहे ते भारताच्या मुस्लिमांकडून हिसकावून पद्धतशीरपणे जे आहे ते हिसकावून घेण्यात आली आहे. याचप्रमाणे त्यांनी असं सांगितलं की सर्वोच्च न्यायालयाने हा जेव्हा निर्णय दिला त्यावेळेस असं सांगितलं की आम्ही हा जो निर्णय आहे तो विश्वासाच्या आणि श्रद्धेच्या मुद्द्यावरती मुसलमानांना ही जी आहे ती जागा देऊ शकणार नाही. पण सर्वोच्च न्यायालयाने देखील असं म्हटलं आहे की तिथं असलेलं मंदिर हे मस्जिद तोडून बांधण्यात आलेलं नाहीये. सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालात हे म्हटलं आहे की हा निकाल आल्यानंतर इतर मुद्देही सुरू होतात. त्यामुळे संघ परिवार सुद्धा असंच म्हटलंय की सांगतोय की या ठिकाणी मस्जिद नव्हती. एकंदरीतच दोन दिवस राहिलेले आहेत राम मंदिराच्या उद्घाटनाच्या सोहळ्याला आणि जे ओवैसी खासदार आहेत एम I एमचे त्यांनी दोन दिवसात राहिलेले असतानाच हा वाद उकरून काढल्यामुळे नक्कीच या वादाला जे आहे तो तोंड फुटू शकतं. आता एकंदरीतच भाजपचे नेते असतील किंवा आर एस एस किंवा विश्व हिंदू परिषदेकडून या संदर्भात काही टिप्पणी केली जाते का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. परंतु ओवैसी यांच्या या वक्तव्यामुळे आता कुठेतरी नव्या वादाला तोंड फुटणार हे मात्र नक्की. दरम्यान यानंतरच्या आपण चौथ्या बातमीकडे वळतोय ती म्हणजे ईडीच्या धाडीची. खरं तर भाजप महाराष्ट्रात ईडीच्या धाडी चालू आहेत, एसीबीच्या धाडी चालू आहेत. त्याचप्रमाणे अरविंद केजरीवाल जे दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत त्यांना सुद्धा ईडीने चौथ्यांदा समन्स बजावले आहे. अशातच आता झारखंड मुक्ती मोर्चाचे अध्यक्ष आणि झारखंडचे मुख्यमंत्री Hemant Soren यांच्या शासकीय निवासस्थानावर जे आहे ते आज ईडीकडनं धाड टाकण्यात आली. साधारण दुपारी एक वाजण्याच्या सुमारास ही धाड टाकण्यात आली. दरम्यान ही धाड टाकण्यात आल्यानंतर जे झारखंड मुक्ती मोर्चाचे कार्यकर्ते असतील किंवा आमदार असतील यांनी थेट मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी धाव घेतली आणि तिथे जाऊन कार्यकर्त्यांनी पक्षाचा झेंडा असेल या संदर्भात पक्षाचा झेंडा घेऊन कार्यकर्त्यांनी Hemant Soren यांच्या समर्थनार्थ घोषणा केल्या. त्याचप्रमाणे बीजेपीला विरोध सुद्धा केला. भाजपच्या दबावाखाली येऊन ज्या केंद्रीय यंत्रणा आहेत त्या विरोधी पक्षातील नेत्यांच्या जे मुख्यमंत्री असतील किंवा इतर मोठे नेते असतील त्यांच्यावरती दबाव टाकत आहे. अशा प्रकारचं चित्र जे आहे ते भारतात देशभरात निर्माण झालेलं आहे. दरम्यान Hemant Soren यांच्या घरी ज्या गाड्या पोचल्या ईडीच्या अधिकाऱ्यांच्या, त्यामध्ये नऊ वाहनं होती त्या ताफ्यात, त्यामध्ये त्यापैकी तीन वाहनामध्ये जे आहेत ते ईडीचे वरिष्ठ अधिकारी होते आणि सहा वाहनं जी आहेत ती त्या अधिकाऱ्यांच्या सुरक्षेसाठी तैनात केली होती. त्या वाहनांमध्ये त्या अधिकाऱ्यांच्यासाठी सुरक्षा गार्ड जे असतील ते असतील होते. त्याचप्रमाणे तीन अधिकारी जे होते या यातले दिल्लीवरून आलेले होते. त्यामुळे कुठेतरी झारखंडमध्ये जे आहे ती कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झालेली पाहायला मिळाली, कारण थेट राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानावरती ही ईडीची धाड पडल्यामुळे मोठा पोलीस बंदोबस्त, साधारण नऊशे ते एक हजार पोलीस जे होते ते मुख्यमंत्र्यांच्या घराच्या आसपासच्या परिसरात होते. कुठलेही अनुचित प्रकार घडू नये त्यामुळे रांची प्रशा रांची पोलीस प्रशासनाने हा जो निर्णय घेण्यात आला होता, कारण एकंदरीतच राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या घरी ईडीने थेट धाड मारल्यामुळे कुठेतरी मोठा चर्चेचा हा विषय झाला होता. दरम्यान आपण जर या संदर्भात माहिती घेतली तर याआधी आठ वेळा जे आहे ते मुख्यमंत्री Hemant Soren यांना समन्स बजावण्यात आले होते, परंतु ते चौकशीसाठी या हजर राहिले नव्हते आणि जेव्हा शेवटचं समन्स त्यांना बजावण्यात आलं त्यावेळेस ते चौकशीसाठी हजर राहिले. त्यांनी सांगितलं की मी चौकशी चौकशीसाठी तयार आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आणि स्वतः पत्र लिहून जे आहे ते ईडीला स्वतः निवासस्थानी बनवलं होतं. आणि हा जो प्रामुख्याने ही ईडीची धाड टाकण्यात आलेली आहे ती म्हणजे कथित जमीन घोटाळा प्रकरणी Hemant Soren यांना ही ईडीची चौकशी होणार आहे. त्या संदर्भात त्यांना अनेक प्रश्न देखील आज विचारण्यात आले ईडीच्या अधिकाऱ्यांकडनं. त्यामुळे आता देशभरात जे भाजपच्या विरोधात मुख्यमंत्री आहेत किंवा जे इंडिया आघाडीमध्ये आहेत त्यांच्या विरोधात या ईडीच्या धाडी असतील किंवा सीबीआयच्या चौकशी असेल हे सुरू आहेत. महाराष्ट्रात देखील रोहित पवार जे Sharad Pawar आंचे नातू आहेत किंवा राष्ट्रवादीचे आमदार आहेत, त्याचप्रमाणे ठाकरे गटातील अनेक नेत्यांवर सुद्धा ईडीची धाड असेल किंवा एसीबी कडनं चौकशी हे सुरू आहे. एकंदरीतच देशभरामध्ये ज्यांनी ज्यांनी भाजपला विरोध केला आहे किंवा जे जे मोदी सरकारच्या विरोधात आहे त्यांच्यावरती केंद्रीय यंत्रणा ज्या आहेत त्या अशा प्रकारचे धाडी टाकत आहेत. त्यामुळे त्या राज्यातले कार्यकर्ते असतील किंवा त्या पक्षाचे कार्यकर्ते असतील यांनी मोदी सरकार किंवा एकंदरीतच केंद्रीय यंत्रणांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केलेली आपल्याला पाहायला मिळते. दरम्यान ही सुद्धा महत्त्वाची बातमी होती. त्यानंतरच्या पाचव्या बातमीकडे आपण वळतोय आणि ती बातमी आहे राज्यातील. खरं तर आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे हजारो किंवा लाखो लोकांचे रोजगार जातील अशी परिस्थिती निर्माण असं आपल्याला वाटत असतं, परंतु Devendra Fadnavis राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी आज आर्थिक साक्षरता कार्यक्रमात नागपूरमध्ये बोलत असताना असं सांगितलं की येत्या काही काळामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे साधारणतः पंचवीस कोटी लोकांना रोजगार मिळेल. खरं तर ही खूप महत्त्वाची बातमी आहे, कारण Devendra Fadnavis यांनी असं सांगितलं की मला देखील या संदर्भात पहिला विश्वास बसत नव्हता, त्यामुळे त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे येत्या काळात मोठे बदल होणार आहेत. साधारणतः यामुळे तेवीस कोटां तेवीस कोटी लोकांचे रोजगार जाणार आहेत. त्याचप्रमाणे पंचवीस कोटी लोकांना रोजगारच्या नवीन संधी ज्या आहेत आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या संबंधित मिळणार आहेत, असा दावा जो आहे तो उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलाय. रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होत असल्याचं सांगत असताना Devendra Fadnavis जे आहेत त्यांनी विरोधकांवर सुद्धा टीका केलेली आहे. त्यांनी असं सांगितलं की आज आपलं जीवन जे आहे ते अल्गोरिदम भोवती फिरत आहे. जेव्हा कॉम्प्युटर आले तेव्हा लालू प्रसाद यादव यांनी अशी टीका केली होती की शेती काय कॉम्प्युटर करणार का, असा सवाल केला होता. त्यामुळे त्यांनी असं सांगितलंय की मला सुद्धा यावर विश्वास नव्हता, परंतु आता पंचवीस कोटी रोजगार जे आहेत ते लोकांना मिळणार आहेत. Devendra Fadnavis काय म्हणाले आपण पाहूयात.
भारत जो है इसमें नई संभावनाएं तैयार हो रही है. अभी अभी हमने ए आई के अल्गोरिदम का एक यहां पर उद्घाटन किया. अभी आने वाले जमाने में आर्टिफिशियल इंटेलिजेंस जो है ये बहुत सारी चीजें बदलने वाला है. मैं तीन साल पहले एक एनालिसिस पढ़ रहा था, उस एनालिसिस में लिखा था कि आर्टिफिशियल इंटेलिजेंस तेईस करोड़ जॉब्स को ऑब्सोलीट करेगा. पढ़ के मैं डर गया, मैंने कहा ये तो बड़ा खराब है, तेईस करोड़ जॉब्स ऑब्सोलीट हो गए तो दुनिया में क्या होगा. लेकिन उसमें अगला वाक्य था, लेकिन आर्टिफिशियल इंटेलिजेंस के कारण पच्चीस करोड़ नए जॉब्स तैयार होंगे, नए जॉब्स का सृजन होगा. तो देखिए दुनिया बदल रही है. आर्टिफिशियल इंटेलिजेंस जिस प्रकार के एल्गोरिदम्स तैयार कर रहा है उसके कारण हमारे जॉब्स का नेचर भी बढ़ रहा है, हमारी एफिशिएंसी भी बढ़ रही है. हम सभी ने कई बार हम लोगों ने पढ़ा होगा युवाल नोआ हरारी को, जिन्होंने सेपियंस करके किताब लिखी थी और होमोडियस करके किताब लिखी थी, बहुत फेमस हुई. उसमें उन्होंने लिखा था कि आने वाले जमाने में हमारी जिंदगी ये अल्गोरिदम्स के इर्द गिर्द घूमेगी. और ये बात भी सही है कि हमारी दुनिया भी एक अल्गोरिदम में जीती है. अगर दुनिया का भी हम लोग विचार करें तो दुनिया का जो संचलन होता है, दुनिया जो चलती है, एक अल्गोरिदम है. तो ये नया भारत जो है इसमें नई संभावनाएं तैयार हो.
तर आर्टिफिशियल इंटेलि आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये पंचवीस कोटी रोजगार मिळतील असं सांगत असताना Devendra Fadnavis यांनी महाराष्ट्रामध्ये स्टार्टअप जो आहे तो सर्वाधिक आहे, महाराष्ट्र या संदर्भात आघाडीवर आहे याचा सुद्धा सुद्धा उल्लेख केला. त्याचप्रमाणे आर्थिक साक्षरता जर नसेल तर गुंतवणुकी गुंतवणूक झाल्याने फसवणूक होऊ शकते अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. त्याचप्रमाणे देश वेगाने विकसित होत असून अर्थव्यवस्थेत भरारी घेत आहे मोदींच्या नेतृत्वात.
आणि चीन नंतर जो आहे ते भारत स्टार्टअपमध्ये दुसऱ्या क्रमांकावरती आहे. आणि पुढचे दहा वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीस पासून ते पस्तीस पर्यंत जे दहा वर्ष असतील ते आपल्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. या दहा वर्षात जो आहे तो देश विकसित होईल आणि मोदींच्या नेतृत्वात आपण पुढे जाऊ. आणि याच दहा वर्षात जे आहे ते आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्समधून पंचवीस कोटी साधारण रोजगार निर्माण करू असं Devendra Fadnavis यांनी सांगितलं आहे. दरम्यान या होत्या आजच्या दिवसभरातील पाच महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ज्या महत्त्वाच्या घडामोडी असतो त्या आम्ही दर दिवस तुमच्यापर्यंत लाईव्हच्या माध्यमातून घेऊन येत असतो. त्यामुळे असंच लाईव्ह बघण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.